ठाणे पोलीस स्कूलच्या कारभारामुळे विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो आहे. फी भरण्यासाठी दिलेल्या मुदतीच्या दोन दिवस आधीच शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे जवळपास शंभर विद्यार्थी भरडले गेले आहेत. शाळेने दिलेल्या ॲपमध्ये फी भरण्याची अंतिम तारीख बारा तारीख असताना विद्यार्थ्यांना आज शाळेतनं बाहेर काढण्यात आलं. सकाळी शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना काही वेळातच पालकांना शाळेतून फोन गेला आणि तुमच्या पाल्याची फी भरली नसल्याने त्यांना शाळेतून घेऊन जाण्याचा निरोप देण्यात आला. त्यामुळे पालकांनी शाळेभोवती गरडा घातला, परंतु शाळेच्या मुख्याध्यापक तसंच व्यवस्थापक यावर कोणत्याही प्रकारे बोलण्यास तयार नव्हते. या घटनेमुळे पालक आणि विद्यार्थी अतिशय नाराज झाले. पालकांच्या मते फी भरण्यासाठी दोन दिवस असताना विद्यार्थ्यांना बाहेर काढणं अन्यायकारक असल्याचं यावेळेस पालकांनी म्हटलं. युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्णेश पूर्वेश सरनाईक यांनी यावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे प्रिन्सिपलच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळेस बोलताना श्री पूर्वेश सरनाईक यांनी शाळेच्या व्यवस्थापकांचा हा निर्णय पूर्णतः चुकीचा असून विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ करण्याचा हा प्रकार असल्याचं श्री सरनाईक यांनी सांगितलं. या प्रकरणी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी तातडीने कारवाई करून शाळेच्या मुख्याध्यापकांना निलंबित करण्याची मागणी केली. पालक आणि विद्यार्थी यांच्या या समस्येला न्याय मिळवून देण्यासाठी युवासेना कार्याध्यक्ष सरनाईक यांनी पुढाकार घेतला आहे.
की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटनी विद्यार्थ्यांबरोबर जे काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच वि- विनंती असणार आहे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना की ज्या अलेक्झांडर विक्टिस ही जी प्रिन्सिपल आहे, ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे. विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे, त्यात आमचं काही घेणं देणं नाहीये. ती आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे
पत्रकार भेटायला गेलो होतो.
आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्यांनी उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. तर ती म्हणते ठीक आहे, जे कर ज्याला जे करायचं त्यांनी ते करावं, असं तिची ही उद्धट भाषा होती. मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील, त्यांना सस्पेंड करतील, ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.